नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंद येथे प्रथमच शिवजयंती निमित्त भव्य महाआरती, पथनाट्य व लेझिम पथक सादरीकरण. बुधवार दिनांक फेब्रुवारी एकोणीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वासिंद शहरात प्रथमच स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलच्या वतीने महाआरती, पथनाट्य व लेझिम पथक सादर करण्यात आले. यावेळी लेझिमच्या तालावर आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा गर्जनाने निनादलेल्या भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. मुलांना महाराजांचा इतिहास समजावा आणि त्यांचे शौर्य त्यांना ज्ञात व्हावे, अन्यथा भविष्यातील पिढ्यांना केवळ सिनेमामधूनच शिवरायांचा इतिहास पाहावा लागेल, या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आल्याचे स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष श्री तुषार पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले पथनाट्य विशेष आकर्षण ठरले. पथनाट्यात महाराजांनी अफजलखानाचा केलेला वध हा प्रसंग प्रभावीपणे सादर करण्यात आला. शिवाजी महाराजांची भूमिका इयत्ता दहावीतील तेजस महाळुंगे यांनी, जिजाबाईची भूमिका नववीतील अनुष्का जाधव हिने, तर येसुबाईची भूमिका सहावीतील प्रांजल दराडे हिने साकारली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. तसेच यावेळी कैलास महाराज निचिते यांनीही आपले विचार व्यक्त करत शिवचरित्राचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमास वासिंद ग्रामपंचायतचे सरपंच श्री राजेंद्र मस्कर, ग्रामसेविका सौ विशाखा पाटील मॅडम, सदस्य संदीप पाटील, उद्योजक राजेंद्र भेरे, संजय पाटील, केतन देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.